आज आमचे सहकारी मित्र, माझे नेते माधवराव पाटील देवसरकर यांच्या प्रचाराच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित या Maharashtra चं भविष्य जननायक लोकनायक स्वराज्य प्रमुख छत्रपती युवराज Sambhajiraje आणि मंचावरील सर्वच उपस्थित मान्यवर, या हदगाव हिमायतनगरमध्ये या मतदारसंघाचा बोलबाला प्रचंड Maharashtra भर आहे आणि या म्हणून तर आम्ही चारशे किलोमीटरवरून पंढरपूरवरून या पंढरीच्या विठुरायाचा आशीर्वाद घेऊन या माधवराव देवसरकर पाटलांना देण्यासाठी या ठिकाणी आम्ही या ठिकाणी उपस्थित राहिलेलो आहे. खरं तर Maharashtra मध्ये बोलबाला कसा असावा, एखाद्या मावळ्याचा बोलबाला कसा असावा, छत्रपती संभाजीराजांच्या मावळ्याचा बोलबाला कसा असावा, तर तो फक्त माधवराव देवसरकर पाटलांसारखा असावा, नाहीतर नसावा. माधवराव देवसरकर पाटील म्हणजे कोण आहे, तर संभाजीराजांचा वाघ आहे. आणि खऱ्या अर्थानं या हिमायतनगर आणि हदगाव हिमायतनगर मतदारसंघाचा खऱ्या अर्थानं भविष्य, खऱ्या अर्थानं विकास, खऱ्या अर्थानं भविष्यातील पंचवीस वर्षाची नांदी म्हणजेच माधवराव पाटील देवसरकर आहेत. या मर्दानं अनेक वेगवेगळ्या पद्धतीची आंदोलनं केली, मराठ्यांसाठी आंदोलनं केली, किंबहुना जेलमध्ये हा समाजासाठी गेलेला हा मर्द मराठ्याचा पोरगा म्हणजे माधवराव पाटील देवसरकर आहे. संभाजीराजांना एक शब्द फक्त आडवा बोलला, तो ठाण्याचा आणि मुंब्र्याचा पवार साहेबांनी सांभाळलेला तो डाबरमॅन, त्यांच्याकडे बघण्याची हिंमत मुंबईमध्ये कोणाची नाही, बघण्या बघण्याची हिंमत ठाण्यामध्ये कुणा ठाण्या आणि परिसरामध्ये कोणाची नाही. अशा या डाबरमॅनची गाडी फोडणारा मर्द म्हणजेच माधवराव पाटील देवसरकर आहे. आणि म्हणून या हदगाव हिमायतनगर परिसरातील या मतदारसंघामधील अनेक वेगवेगळे प्रश्न आहेत. मी येत असताना राजेसाहेब अनेक प्रश्नांची उकल मला मिळाली.
त्यामध्ये या ठिकाणी असणारा Maratha समाज, बंजारा समाज, आदिवासी समाज, बहुजन समाज या ठिकाणी असलेल्या वेगवेगळ्या छोट्या छोट्या नोकऱ्यांसाठी सुद्धा, कपाशी गोळा करण्यासाठी सुद्धा, दैनंदिन रोजगारासाठी सुद्धा तेलंगणाला जातो. या तेलंगणामधून चार चारशे पाच पाचशे तीन तीनशे रुपयाच्या रोजगारासाठी इथला हिमायतनगर आणि हदगाव मधला गोरगरीब सर्वसामान्य लोक या तेलंगणाला जातात, शेजारच्या राष्ट्रामध्ये जातात. आणि इथं असलेला जळगावकर नावाचा आमदार म्हणतो की मी प्रचंड विकास या भागाचा केला. अरे तू तुझ्या विकास कामावरती जर का तुझ्या मतदारसंघातील लोक जर का तेलंगणामध्ये जात असतील, तेलंगणातील रस्ते आपल्या या बॉर्डर पर्यंत येत असतील, पाणी पुरवठ्याच्या सोयी सुविधा येत असतील, लाईट येत असेल, मोफत लाईट येत असेल, तर मग तुम्ही नेमकं इथल्या मतदारसंघासाठी नेमक्या कोणत्या गोष्टी केलेल्या आहेत इथल्या सभासदांसमोर, इथल्या लोकांसमोर तुम्ही या ठिकाणी मांडल्या पाहिजेत. दुसरा तर गडी प्रत्येक वेळेला उभा राहतोय. खासदारकी आली भावी खासदार आहेच, आमदारकी आल्या भावी आमदार आहेच, पण कोहळीकर साहेब या वेळचा दमदार आमदार फक्त माधवराव देवस्कर पाटील आहेत. तुम्ही या वेळेला सुद्धा भावी आमदारच आहे. तुम्हाला आता निश्चितपणानं वीस पंचवीस वर्ष वाट बघावी लागणार आहेत, कारण या संभाजीराजांचा पठ्ठ्या या हदगाव हिमायतनगर मतदारसंघाचा भावी आमदार असणार आहे. या नांदेड जिल्ह्यामधली आणि हिमायतनगर परिसरातली पंचेचाळीस गावं राजेसाहेब म्हणतायत की आम्हाला तेलंगणाला जोडा, इथल्या परिसरातल्या राज्याला जोडा, कारण तिथल्या सुविधा चांगल्या आहेत. पण इथल्या आमदारांना, इथल्या व्यवस्थेला, मग ती युती असू देत नाहीतर आघाडी असू देत, इथल्या कोणाला सुद्धा इथल्या गावातले तांड्याचे प्रश्न मिटले नाहीत, इथल्या आदिवासी समाजाचे प्रश्न मिटले नाहीत. नुसतंच म्हणायचं या ठिकाणी येऊन जय उलगुलान, संत सेवालाल महाराज की जय, छत्रपती shivaji maharaj की जय. आणि यांना लाजा सुद्धा वाटत नाहीत. या संतांची नावं घेतात, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतात, एक सुद्धा रस्ता यांना चांगला जमला नाही, पाणी पुरवठ्याच्या व्यवस्था यांना चांगल्या जमल्या नाहीत. इसापूर नावाचं धरण फक्त धरणच इथं आहे, पाणी दुसरीकडेच जात आहे. म्हणून आम्ही पंढरीवरून या ठिकाणी आलोय मित्रांनो. इसापूर धरणाचं पाणी हदगाव आणि हिमायतनगरला पोहोचवायचं असेल तर तुम्हाला एकच पर्याय आहे, माधवराव पाटील देवस्कर.
इथं बस स्टँड नाही, इथं व्यवस्था नाही. हिमायतनगरला तर मला आमच्या सहकार्यानं सांगितलं, हिमायतनगरला साधं एसटीचं स्टँड सुद्धा नाही राजे, इथली सुद्धा अशी अवस्था आहे. त्यामुळे या भागाचा सर्वांगीण विकास जर का करायचा असेल तर या सर्वांगीण विकासासाठी तुमच्या आमच्या समोरचं एकच नाव दिसतंय, ते म्हणजे माधवराव पाटील देवसकर. या ठिकाणी मगापासून या आजीकडे मी बघतोय, चष्मा घालून आलेल्या. कशाला आली आजी इकडं? इकडे वर बघ, वर कशाला आली? ती पलीकडली एक आजी कशाला आलाय? कोणाला मतदान करायचंय? कोण कोण? ऐंशी वर्षाची आजी जर का माधवराव देवस्कर पाटलावर एवढं प्रेम करत असेल तर आमच्यासारखी माणसं तर यांच्या प्रेमात पडावं अशा पद्धतीचं सुंदर काम या माधवराव देवस्कर पाटलांचं आहे. आणि काम कोणासोबत करतो आहोत? सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की आपण काम कोणासोबत करतो आहे. अनेक लोक आली, काही दिवस वेळ जाते. एक दिवस असा होता ज्याचं घड्याळ होतं, ज्याच्या हातामध्ये घड्याळ होतं, ज्याचं घड्याळ होतं तो घड्याळवालीच माणसं म्हणायला लागली, कोणाला पण मतदान करा पण घड्याळाला करू नका. ज्याचा धनुष्यबाण होता त्या धनुष्यबाणाचीच माणसं फिरून फिरून सांगायला लागली, कोणाला पण मतदान करा पण धनुष्यबाणाला तेवढं करायचं नाही. आपल्याला आता पंजाला पण करायचं नाही आणि बाणाला पण करायचं नाही. दुसरं चिन्ह आपल्याला बघायचंच नाही. एकच चिन्ह, ते पण सहा नंबरचं चिन्ह आहे, ते पण सप्त किरणांसह पेनाच्या निपचं चिन्ह. ते चिन्ह म्हणजे या सुसंस्कृत Maharashtra चं चिन्ह आहे. ते चिन्ह म्हणजे संभाजीराजांचं चिन्ह आहे. ते चिन्ह म्हणजे महात्मा ज्योतिराव फुल्यांचं चिन्ह आहे. हे चिन्ह म्हणजे राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचं चिन्ह आहे. हे चिन्ह म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं चिन्ह आहे. आणि ते चिन्ह म्हणजे संभाजीराजांच्या मावळ्याचं माधवराव पाटील देवसरकरांचं चिन्ह आहे. या ठिकाणी आलेल्या महिलांना मला विचारायचं आहे, तुम्हाला दीड हजार रुपये येत आहेत म्हणे, किती? आजे तुला येतात का दीड हजार? दीड हजार रुपये येतात का सरकारचे? आले नाही?
यांना दीड हजार रुपये राजा आमिष दिली. निवडणुकीच्या अगोदर फक्त दोन महिने गंडवलंय मावशानं तुम्हाला. किती महिन्यासाठी? दोन महिन्यासाठी. इलेक्शन झालं की तुमचं दीड हजार नाही तीन तीन हजार कदाचित अकाउंटवरनं काढून घेतात काय काय कोणास ठाऊक. दीड हजार रुपये दिले आणि त्यांचा स्टॅम्प शंभर रुपयांचा राजेसाहेब होता, तो शंभर रुपयांचा स्टॅम्प पाचशे रुपयाला केला. आणि या पाचशे रुपयाच्या स्टॅम्पवरती तुम्ही सांगायचं तेलाचा डबा सतराशे रुपयाचा चोवीसशे रुपयाला करायचा. साधी माचीसचं डबडं, काडीपेटीचं डबडं वीस रुपयाला येत होतं, ती तीस रुपयाला केलं. म्हणजे दीड हजार रुपये माझ्या माय भगिनींना द्यायचे. आणि या ठिकाणी दीड हजार रुपये दिले आणि जवळजवळ साडेतीन हजार रुपयांचा दैनंदिन जीवनातला बाजार माझ्या माय भगिनींचा महाग करण्याचं काम या दुष्पापी असलेल्या सरकारने या ठिकाणी केलं. म्हणतात आम्ही किसान सेवा योजना दिली, दोन हजार रुपये शेतकऱ्यांना दिले. रासायनिक खतं चारशे रुपयावरून बाराशे रुपयाला गोणी केली, सहाशे रुपयाची गोणी अठराशे रुपयाला केली. आणि म्हणतात काय आम्ही तुम्हाला शेतकऱ्यांना दोन हजार रुपये देतो. अरे भाड्यानो, तुम्ही दोन तुम्ही दोन हजार रुपये देऊन वीस हजार रुपये माझ्या शेतकरी बांधवांच्या खिशातले काढता आणि दोन हजार रुपये त्यांच्या खिशामध्ये टेकवता. ही निश्चितपणानं लाचारी निश्चितपणानं तुम्हाला करताय तुम्ही. आणि म्हणून मला एकदा मित्रांनो म्हणायचं आहे, या ठिकाणी पहिला आमदार येणार आहे, कायमस्वरूपी असलेला भावी आमदार सुद्धा मावशानं तुमच्या दारात येणार आहे आणि म्हणणार आहे की मला पुन्हा एकदा सेवा करण्याची संधी द्या, मला या मतदारसंघाची सेवा करण्याची संधी मला पुन्हा एकदा द्या. अरे कशाला द्या, एकदाच दिली तर अख्ख्या मतदारसंघाचं वाटोळं तुम्ही करून टाकलं, मग पुन्हा कशाला तुम्हाला संधी द्या. हे लांडगे आहेत, हे कोल्हे आहेत, हे लबाड आहेत. मित्रांनो, एक जंगल असतं खूप मोठं, खूप मोठं जंगल असतं आणि आणि या जंगलाचा राजा असतो सिंह, आणि या सिंहाचा एक एजंट असतो ज्याचं नाव असतंय कोल्हा. जसं प्रत्येक पुढाऱ्याच्याकडे एक चमचे असतात बघा, दोन चार, ते चमचे. आणि हा सिंहाला लागत्या भूक. सिंहाला भूक लागल्यानंतर सिंह म्हणतो, कोल्हे दादा मला प्रचंड भूक लागली आहे, तू आता जंगलामध्ये जा, जो कुठला दिसेल तो प्राणी घेऊन ये, आणि या दिसेल तो प्राणी जर का तुला नाही मिळाला तर मी तुझा कार्यक्रम केल्याशिवाय सोडणार नाही. हा जंगलाचा राजा सिंह म्हणतो. कोल्हा घाबरून जातो आणि घाबरून गेल्यानंतर जंगलाच्या एका कोपऱ्यामध्ये पटांगणामध्ये जातो. त्या ठिकाणी गाढव चरत असलेला दिसतो त्याला. त्या गाढवाला म्हणतो, गाढव दादा, जसं आपल्याला आता पुढारी येऊन म्हणतात का नाही मतदार राजा, तसं तशीच अवस्था आहे आपली. गाढव दादा, गाढव दादा चला म्हणले, तुम्हाला सिंहानं बोलवलंय, जंगलाच्या राजानं बोलवलंय. गाढव म्हणतो, का बाबा माझी कशी काय आठवण आली? त्यावेळेला कोल्हा म्हणतो, चला तुम्हाला राजेपद द्यायचं आहे, तुम्हाला सिंहासनावरती बसवायचं आहे. त्यावेळेला गाढव खुश होतं, गंडतं आपल्यासारखंच, जसं तुम्ही पाठीमागच्या पाच वर्षापूर्वी गंडून मतं दिली की नाही, तसंच गंडवलं त्यानं. आणि हे गाढव त्या कोल्ह्याच्या नादाला लागून हळूहळू कोल्ह्याच्या मागं त्या सिंहाच्या जवळ गेलं. जसं सिंहानं गाढवाला बघितलं, एक झडप मारली, गाढव असं काय घोलमाडलं म्हणता, आणि त्या घोलमाड्यामध्ये गाढवाचं दोन्ही कान त्या सिंहानं खाऊन टाकलं. धडपडून धडपडून गाढव जंगलात पळून गेलं. आणि त्या गाढवाच्या पाठीमागं पुन्हा कोल्हा गेला. गाढव रागाला गेलं, कोल्ह्याला म्हणलं, तू मला गंडवलंय, तू मला फसवलंय, मला तू राजा करायला नेलं, तू मला सिंहासनावरती बसवायला नेलं, आणि त्या सिंहानं माझ्यावरती तर अटॅकच केला, झडप काढली. बरं बाबा कान तरी खाल्लं, नाहीतर माझा आज काटाच निघत होता. त्या कोल्हा हुशार होता, बाजिंदी असत्यात या पुढाऱ्याच्या कडचं कोल्ह सगळे. त्यावेळेला तो कोल्हा म्हणला, अरे तू भाबडा येडाय, कान खाल्लेत फक्त, त्याचं कारण असं आहे की तुझा जो जिरेटोप राजाचा आहे की नाही, त्याला कान आडवं येत होतं, म्हणून आता टोप घालायचा म्हणून तुझे कान फक्त खाल्ले. गाढव पुन्हा एकदा खुश, बरं असू दे म्हणला, असू दे, पुन्हा कोल्ह्यानं विनंती केली, आता जिरेटोप बसवून आपल्याला सिंहासनावरती बसायचं आहे. पुन्हा गाढव निघालं, त्याच्या मागं कोल्हा निघाला. सिंहाजवळ पोहोचल्या पोहोचल्या पुन्हा एकदा सिंहानं त्याच्यावरती आघात केला, अटॅक केला. आता याला असं गोवा गाढव घोलमाडलं म्हणता, असं गाढव घोलमडलं, त्याचा मागची बाजू शेपटासहित त्यानं खाऊन टाकली. पुन्हा धडपडत गाढव लाता मारत मारत जंगलात पळून गेलं. त्याच्या मागं पुन्हा कोल्हा गेला. अरे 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 म्हणला, तू मला फसवतोय, तू मला गंडवतोय, तुला मला वाघाला खायला द्यायचा आहे म्हणून तुम्हाला तिथं घेऊन जातोय. त्यावेळेला कोल्हा पुन्हा म्हणला, दुसऱ्यांदा आल्यानंतर दुसऱ्या मतदारसंघाच्या वेळेला पुन्हा विनंत्या करायला पुन्हा आला कोल्हा. अरे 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 म्हणला, तसं नाही, त्यावेळेला जिरेटोप बसवायचा म्हणून कान खाल्ले होते, आता तुझ्या शेपटीच्या आणि मागच्या बाजूमुळे तुला त्या सिंहासनावर बसा येत नाही, तुला सिंहासनावर निवांत आरामात बसायला यावं म्हणून तुझी मागची बाजून शेपूट त्यानं फक्त खाल्लाय, ह्याच्यापेक्षा दुसरं काय नाही, चल तुला सिंहासनावरच बसवायचा आहे. पुन्हा एकदा गाढव भाबड मतदारांसारखं पुन्हा एकदा त्याच्यासोबत गेलं. कोल्ह्यानं पुन्हा नेलं, पण आता त्या वाघाच्या तावडीतून गाढव सुटलं नाही. त्यानं घोलमाडून गाढव घोलमाडून गाढव ते मारून टाकलं. मतदार रूपी गाढव त्या ठिकाणी आपलं मारून टाकलं. आणि हे मारून टाकल्यानंतर तो म्हणला की मला आता याचा मेंदू काळीज आणि फुफ्फुस खायला दे. त्यावेळेला हे कोल हुशार होते, त्याचा मेंदू फक्त खाल्ला, फुफ्फुसून काळीज त्याला देऊन आला. आणि आज सिंह म्हणला, मी ज्याच्या मेंदूसाठी मी हे गाढवाची शिकार केली होती त्याचा मेंदू कुठं आहे? कोल त्याच्यापेक्षा हुशार होतं. त्यावेळेला कोल म्हणलं, जंगलाच्या राजा सिंहा, जर का त्याला मेंदू असताना तर तुझ्या दरबारामध्ये हे गाढव तुझ्या खाली झुकून आलं नसतं, त्याला मेंदूच नव्हता. त्यामुळं आपल्याला निश्चितपणानं मेंदू आहे, आपल्या मनगटामध्ये ताकद आहे, आपल्या मेंदूमध्ये विचार करण्याची ताकद आहे. आणि हा विचार फक्त वीस तारखेला एकच करायचा आहे, आणि तो विचार म्हणजे सप्त किरणांसह पेनाची नीब. ते नीब म्हणजे संभाजीराजांचं चिन्ह, ते नीब म्हणजेच आपल्या माधवराव देवस्कर पाटलांचं चिन्ह आहे. मित्रांनो, शेवटचा मुद्दा फक्त आपल्याला मांडायचा आहे. तुमच्या हदगाव हिमाय हिमायतनगर मतदारसंघामध्ये मराठ्यांची चळवळ प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये चालली आणि ही चळवळ आपण जरांगे पाटलांच्या नेतृत्वामध्ये केली. संभाजीराजांच्या नेतृत्वामध्ये अगोदरच या Maharashtra तला सर्व समाज, बहुजन समाज एकवटलेला होता. जरांगे पाटलांच्या निमित्तानं आपण ही सगळी सिस्टीम या Maharashtra ची हादरवून टाकली. या Maharashtra मध्ये कानाकोपऱ्यातला सर्वसामान्य गोरगरीब गरजू Maratha जागा झाला आणि आपण सर्वजण जरांगे पाटलांची ताकद बनलो, आपण सर्वजण संभाजीराजांची ताकद बनलो. आणि त्यांनी लोकसभेला आपल्याला सांगितलं की सगळ्यांनी कमळ पाडा. आपण सगळ्यांनी इथल्या सर्व समाजाने मिळून आपण इथलं सगळ्या कमळावरती रामडप फवारून टाकलं. कोणाचं ऐकलं आपण? जरांगे पाटलांचं ऐकून आपण या सगळ्या माणसांवरती सगळी माणसं Maharashtra तली पाडली. बत्तीस खासदार जरांगे पाटलांचं ऐकून आपण या ठिकाणी निवडून दिले. त्यातला आता कुठला खासदार तुमच्या मतदारसंघाचा खासदार तरी मराठ्यांचे प्रश्न सोडवायला येतोय का? तुमच्या मतदारसंघातला नेता तरी या ठिकाणी आदिवासींचे, बंजारा समाजाचे प्रश्न सोडवायला येतोय का? त्यामुळं इथून पुढं मागच्या वेळेला आपण ऐकलं होतं, त्यांना आपण सत्तेत बसवलं, ती सुद्धा तुमची नाहीत. अगोदर जी पाडली ती सुद्धा तुमची नाहीत. त्यामुळे जरांगे पाटलांचा विचार, संभाजीराजांचा विचार, या ठिकाणी असलेल्या शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार, तोच विचार छत्रपती संभाजीराजांचा विचार आहे. आणि तो विचार आम्ही सर्वजण माधवराव देवस्कर पाटील आणि आम्ही सर्वजण या ठिकाणी पुढे नेतो आहोत. त्यामुळं हदगाव हिमायतनगर मतदारसंघाचा विकास जर का करायचा असेल तर तुम्ही आम्ही सर्वांनी सप्त किरणांसह पेनाच्या नीब या चिन्हावरती प्रचंड बहुमताने या इकडल्या परिसरातल्या पंचवीस मतदारसंघातला सर्वात विक्रमी मताने आमच्या सहकार्याला, आमच्या मित्राला माधवराव पाटील देवस्करांना निवडून द्यावं एवढी विनंती तुमच्या समोर करतो. आणि विठुरायाच्या आशीर्वादासह, छत्रपती शिवरायांच्या आचार आणि विचारांसह हा माणूस या पण मुंबईतली जे विधान भवन आहे ते विधान भवन जर हादरवायचं असेल तर आपल्याला दमदार आमदार पाहिजे आणि तो दमदार आमदार तुमच्या समोर उभा आहे, माधवराव पाटील देवस्कर. धन्यवाद.